गेल्या काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. सदरील व्हिडिओ जो होता तो एका शिक्षिकेचा होता. ती दलित शिक्षिका सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये जे आहे त्या ठिकाणी स्टेजवरती सरस्वतीचा फोटो ठेवण्यात आलेला होता, त्याला विरोध करत होती. तिने जे आहे त्या ठिकाणी त्या देवीचा फोटो काढून घ्यायला सांगितला. तिने सांगितलं की शिक्षणाची जी देवी आहे ती स सरस्वती नसून सावित्रीबाई फुले ह्या आहेत. अशा प्रकारचं तिने ठणकावून त्या ठिकाणी असणारे उपस्थित शिक्षक व त्यासोबत मुख्याध्यापक व शाळेच्या कार्यकारिणी सदस्यांना समजावून सांगितलं. परंतु त्यानंतर ज्या त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व शिक्षकांनी तिच्यावरती दबाव टाकला आणि तिला सांगितलं की तुला या देवीची माफी मागून पूजा करावी लागेल. परंतु दलित शिक्षिका टक त्या ठिकाणी थोडी तीळ मात्र हलली नाही किंवा तिने मागे जाण्याची भूमिका देखील घेतली नाही. ती थेट जाऊन त्या सर्व शिक्षकांना भेटली आणि तिने सांगितलं की मी या देवीची बिलकुल पूजा करणार नाही, कारण मला माहीत आहे आम्हाला शिक्षणाचा अधिकार कोणी दिला आणि त्यामुळे त्या शिक्षिकेने जे आहे त्या ठिकाणी चांगलाच दणका वाजवला आणि त्या ठिकाणी सर्वांनाच ती भिडली. परंतु आता त्या शिक्षिकेवरती मोठी अडचण ओढावली आहे, कारण त्या शिक्षिकेला जे आहे थेट राजस्थानचे जे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी नोटीस बजावली आणि तिला ज्या निलंबनाची ऑर्डर त्यांनी काढली. तिने त्या शिक्षण मंत्र्यांनी थेट सांगितलं की लवकरात लवकर तुम्ही शाळेतून बाहेर पडा आणि तुमचं निलंबन केलं जात आहे. अशी परिपत्रक निघाल्यानंतर आता राजस्थानमधील सर्व भीमसैनिक जे आहेत ते त्या शिक्षिकेच्या बाजूने उभे राहिलेत आणि ते तिला सपोर्ट करतायत आणि त्यासोबत त्या शिक्षण मंत्र्याला सांगतात की तुमचा निर्णय लवकरात लवकर वापस घ्या, अन्यथा आम्ही तुम्हाला चांगल्याच प्रकारे भिडू आणि तुम्हाला हे चांगलंच जड जाईल. तर चला पाहूया आता समोरील प्रकरण काय आहे आणि राजस्थानमधील लोक काय म्हणतायत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा.